सुव्यवस्थेची माहिती घेण्यासाठी आणि या प्रकरणी योग्य तपास व्हावा या पाठपुरावा करण्यासाठी अनेक लोकप्रतिनिधी या ठिकाणी भेट देत आहेत आज या ठिकाणी शासकीय माजी राज्यमंत्री सुरेश नवले हेही या ठिकाणी आलेले आहेत ते या प्रसंगी काय म्हणतात पाहूयात मी आता एक तासापूर्वी मासाजो या ठिकाणी जाऊन संतोष देशमुख त्यांच्या कुटुंबियांना भेटलो त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी गेल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली ती अशी यामध्ये संपूर्ण पोलीस यंत्रणा ही पूर्णपणे निष्क्रिय आणि अकार्यक्षम राहिलेली आहे किंबहुना या, या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी पोलीस यंत्रणेचा सहभाग राहिलेला आहे संतोष देशमुख यांचे ड्रायव्हर यांनी पाच मिनिटामध्ये पोलीस स्टेशन गाठून पोलीस स्टेशनमध्ये घडलेला सगळा प्रकार सांगितला की संतोष देशमुख यांना गाड्या आडव्या लावून त्यांना मुसक्या बांधून गाडीत टाकून पळवण्यात आलेलं आहे ही प्रथम वार्ता पोलीस स्टेशनच्या कानावरती घातल्यानंतरही तिथले पी आय महाजन आणि पी एस आय पाटील हे निष्क्रिय राहिले त्यांनी जर कार्यक्षमता दाखवली असती तर कदाचित संतोष देशमुख हे आज जिवंत राहिले असते पण या सगळ्या गोष्टीला कारणीभूत जर कोणी असेल तर केबचं पोलीस स्टेशन तिथे काम करणारे पी आय श्री महाजन श्री पाटील कारण तीन तास या दोघांनी काय केलं यांचं खरं तर मोबाईल चेक केले पाहिजे दरम्यानच्या काळामध्ये हे कोणाकोणाशी बोलले कोणाकोणाचे फोन यांना आले कुठून संचालन होत होतं कोण यांचं दिग्दर्शन करत होतं आणि त्याप्रमाणे हे शांतकार आहे म्हणून मी तर आपल्या माध्यमातून एक मागणी करू पाहतोय की या संतोष देशमुख यांच्या खुनाला जे आरोपी जबाबदार आहेत त्यामध्ये सह आरोपी म्हणून या दोघांचा समावेश केला पाहिजे कारण या दोघांची निष्क्रियता कायद्याचे रखवालदार असूनही यांनी दाखवलेली अकार्यक्षमता या संतोष देशमुख यांच्या खुनास जबाबदार आहे आणि ही अतिशय अमानवी कृत्य अमानवी घटना अमानुष घटना अतिशय क्रूर पद्धतीनं संतोष देशमुख यांना जिवंत मारण्यात आलेले तीन सव्वा तीन तासामध्ये घडलेला हा प्रकार आहे आणि तीन सव्वा तीन तास पोलीस यंत्रणा अतिशय शांत राहिलेली आहे म्हणून ही जी दहशत निर्माण झालेली आहे या दहशतीला वाचा फोडण्यासाठी प्रथम हे सगळे आरोपी आहेत यांच्यावरती कठोर कारवाई होणं आणि या खुनास जबाबदार असणारं पोलीस स्टेशन यांनाही सह आरोपी करणं हे शासनाचं काम आहे शासनाने ते केलं पाहिजे अशा प्रकारची मी मागणी करतो यामध्ये चौकशी जी आहे खरं तर निपक्ष होणं खूप गरजेचं आहे असं लोकांचंही म्हणणं आणि कुटुंबियाचं म्हणणं त्या बाबतीत आपल्याला काय ना निष्पक्ष चौकशी केल्यानंतर या प्रकरणाचा संपूर्ण छडा लागू शकतो याचे सूत्रधार कोण आहेत पडद्याडजा कोण मुख्य सूत्रधार आहे या सगळ्या गोष्टी चौकशी अगदी बाहेर येऊ हो शकतात त्यामुळं सी आय डी चौकशी करणं किंवा स्थानिक पोलिसांच्या मार्फत चौकशी करणं यातून हा प्रश्न निकाली निघणार नाही माझी तर अशी मागणी आहे की यामध्ये एक दोन आय पी एस अधिकारी राज्य शासनाने नियुक्त करावेत आणि त्यांच्यामार्फत या संपूर्ण प्रकाराची चौकशी करावी त्याच्या मुळाशी जावं मुळाशी गेल्यानंतर मुख्य सूत्रधार कोण आहे तो मुख्य सूत्रधार हा बीड जिल्ह्याच्या लोकांच्यासमोर त्याचं खरं चित्र येऊ शकेल आणि ते जर आलं तर मग यांना कोण राज आश्रय देत आहे कोण राज आश्रय देणार आहेत राज आश्रयाशिवाय घडू शकत नाही आणि त्यामुळं त्याची संपूर्ण खोलामध्ये जाऊन चौकशी करायची असेल तर आय पी एस अधिकाऱ्यामार्फतच ही चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी मी आपल्या माध्यमातून करतो